अर्धापूर मागासवर्गीय वसतिगृहात जेवणात निघाल्या आळ्या, आमदार श्रीजयाताई चव्हाण यांची भेट. गाठ माझ्याशी आहे. वसतिगृहात निकृष्ट भोजन, विद्यार्थ्यांशी गैरवर्तनानं आमदार चव्हाण भडकल्या. निकृष्ट जेवण, विद्यार्थ्यांचे हाल. अर्धापूरमधील शासकीय वसतिगृहातील प्रशासनाचा भोंगळ कारभार उघड. अर्धापूर शहरातील मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील भोजन निकृष्ट असल्याचा धक्कादायक प्रकार उघड. जेवणात निघाला आळ्या, विद्यार्थ्यांना वसतिगृहातील अधिकाऱ्यांकडून दमदाटी करत असल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप. विद्यार्थ्यांनी थेट तहसीलदार यांना घडलेला प्रकार सांगितला आणि निवेदन दिले. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आमदार श्रीजया चव्हाण यांनी अचानक वसतिगृहास भेट देत विद्यार्थ्यांशी चर्चा केली आहे. वसतिगृहात प्रशासनाला धारेवर धरलं तर व्यवस्थेत सुधारणा करा, अन्यथा गाठ माझ्याशी राहील असा इशारा दिला. मागासवर्गीय वसतिगृहातील मुलांशी चर्चा करून एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे आणि श्रीजया चव्हाण यांनी त्या व्हॉट्सअप ग्रुपवर माझं पण लक्ष राहील, भविष्यात असा कोणताही प्रकार घडला तर मी खपवून घेणार नाही असा दम अधिकाऱ्यांना दिला आहे.
कोण काय विचारणार आहे की मी डायरेक्ट बोलू?
आज काल जो विषय पत्रकार बांधवाच्या माध्यमातून आपल्याला माहिती झाला अर्धापूर या ठिकाणच्या वसतिगृहाचा, या बाबतीमध्ये आज आपण आला असता तर काय चौकशी केली आणि विद्यार्थ्यांना काय आव्हान केले?
इथे जेव्हा मी आले हॉस्टेलला, सगळे स्टुडंट्सला भेटले. त्यांचं 15 दिवस अगोदर घडलेली ही घटना आहे. त्यांच्या जेवणात थोडंसं आळ्या निघाल्याची आम्हाला अशी माहिती भेटलेली. पत्रकार बांधवांकडनं सुद्धा ती माहिती भेटली. मी चौकशी केली, वॉर्डन साहेबांना सांगितलेले की असं परत घडू नये आणि जे अधिकारी आहेत ते व्यवस्थित वागतायत, पण इकडचे जे पोषणआहार बनवणारे कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर जरा उद्धट बोलणं झालंय असं लेकरांचं म्हणणं होतं. मी त्यांना वॉर्निंग दिलेली आहे, परत हे सगळं गोष्ट मला सुद्धा पटणार नाही आहे आणि असं काय झालं तर मी स्वतः ह्याच्यात ॲक्शन घेईल आणि त्यांना असं मी निरोप दिलेला आहे.
सरकार लाखो रुपये खर्च करून जर समजा अशी जर समजा व्यवस्था होत नसेल व्यवस्थित, तर याच्यावरती काय कार्यवाही करणार का?
नक्की कारवाई करणार, कारण हे परत आपल्या देशाचं भविष्याचं एक विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर आमचं सुद्धा लक्ष नेहमीच राहणार आहे.
जे आज कर्मचारी आहेत स्वयंपाक करणारे सूचना किंवा आदेश
ॲक्शन घेतलेलं आहे त्यांनी, ऑलरेडी कर्मचारी ते बदललेले आहेत. उद्यापासून नवीन कर्मचारी लागणार आहे तिकडे.
Loknayak News करिता प्रतिनिधी मनोज मनपुर्वे, नांदेड.
Loknayak News.